राहा मजा करत राहा आणि संकटाचा विचार करू नका पाऊस पडला धो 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 पडला देव बीव कसा करतो पाचोऱ्याच्या लाईन मध्ये पडला आणि इकडे सरकलाच मोठा प्रॉब्लेम आहे आजचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ठरवलंय किसका दुकान बंद करणार किसका चालू करणार फक्त एवढी विनंती आहे बदली करता आमच्या दरवाजे येऊ नका म्हणजे मोठा ताण झालाय तो त्र्याण्णव म्हणतावरच सीओ मॅडम सकाळी माझा फोन आता मलाही काही टेन्शन नाही ना मलाही पेन्शन आहे म्हणजे हमको भी ना भी कोई चिंता नाही आता मला समजून की पाच टर्म झाले ना एक लाख रुपये पेन्शन पटेल किती लागते हे पाहिजे हे पाहिजे हे पाहिजे लागते किती दोन फुलके थोडासा राही दाल हो गया का ज्यांना ऐकत असं वाटतं असं वाटतं की ते बोलत राहिले की वेळ थांबते असं आपल्या जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व आपल्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भाऊसो गुलाबरावजी पाटील साहेब यांना विनंती असेल की आपण आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करावं आदरणीय भाऊ अनुकंपाच्या नियुक्तीपत्राच्या वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या विभागाच्या खासदार सौभाग्यवती स्मिता ताई वाघ ज्यांनी आताच आपलं मार्गदर्शन केलं ते या जळगाव शहराचे आमदार श्री राजीमामा भोळे ज्यांनी सगळ्यांचा सत्कार एका गुच्छामध्ये केला ते आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी आयुषजी जी करणवाल मॅडम महेश्वरजी रेड्डी साहेब त्याचप्रमाणे आताच नवीन नियुक्त झालेले आणि आपल्याकडे आलेले आदरणीय चव्हाण मॅडम त्याचबरोबर श्रीमंत हारकरजी लोखंडे साहेब सगळे सन्माननीय अधिकारी पदाधिकारी समोर बसलेले माझे बंधू भगिनी आणि मित्रांनो प्रथम आज मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की आजच्या दिवशी तेरा कुटुंब तीनशे तेरा कुटुंबातल्या माझ्या बांधवांना आणि भगिनींना या ठिकाणी नियुक्तीपत्र मिळतं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो महाराष्ट्रामध्ये जवळपास दहा हजार तीनशे लोकांना त्यामध्ये पाच हजार मला वाटते एम पी सी थ्रू आहेत आणि पाच हजार इतर आहेत अशा माध्यमातून नियुक्ती देण्याचं माझ्या राजकीय आयुष्यामध्ये म्हणजे जवळपास पंचवीस वर्षांमधनं आमदार आहे पण महि पहिल्या वेळेस मला ही संधी मिळाली आहे बघताना ज्यावेळेस कॅबिनेटमध्ये विषय आला त्यावेळेस मला असं वाटतं की आ, कलेक्टर साहेब आणि आदरणीय महेश्वरजी आणि हे जे आय एस आय पी एस अधिकारी हे सगळं समजू शकतील की पास अडीच तास कॅबिनेटमध्ये हा विषय चालला आदरणीय मुख्यमंत्री जे सांगत होते की चाळीस अशा काही जाचकाटी होत्या की त्या अटींमुळे म्हणजे बिंदू प्रणावाली पहिली गोष्ट तर तीच आटत होती त्याच्या अडचणी येत होत्या सिरियल नंबर मग दोन मुलं दोन बायका वारस स्टॅम्प ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रत्येकाने आपले आपले विषय वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मांडले पण सामान्य प्रशासन आणि आपले जिल्हाधिकारी प्रत्येक जिल्ह्याचे यांनी सगळ्यांनी जी मेहनत घेतलेली आहे प्रत्येक डिपार्टमेंटने असं म्हणता येणार गुलाबराव पाटील फक्त इथं नियुक्तीपत्र द्या मी काही मेहनत नाही घेतलेली आहे आम्ही फक्त सरकार म्हणून आदेश केलेले आहेत सरकारचं कामच आहे का अशा पद्धतीने काम करा पण खरं काम जे करून घेतलं ते खाली जिल्ह्यापासून तालुक्यापासून तर ता सामान्य प्रशासनाच्या प्रशास प्रधान सचिवापर्यंत त्यांनी इतकं सुंदर काम केलं की एका स्ट्रोक मध्ये जवळपास सगळी अनुकंपाची यादी जवळपास आता संपण्यात आलेली आहे मी ज्यावेळेस वेळेस पाणीपुरवठा मंत्री झालो त्यावेळेस माझ्याकडे अनुकंपाची यादी साडेतीनशेच्या वरती होती आणि योगायोगाने जेव्हा जागा खाली होती मी अडीचशे जागा एकाच वेळेस भरल्या तर माझा सत्कार कोकणातले लोक सगळे मुलं सगळे इथे आले होते पाळधीमध्ये की तुम्ही आमच्या पहिल्या वेळेस आणि आम त्यावेळेस मला लक्षात आलं की अनुकंपाची गरज तर ही एवढी भयानक आहे आता आपण पाहिलं असेल की जो माणूस दोन हजार आठमध्ये आपल्या मुंबईमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये हुतात्मा पत्करतो शहीद होतो त्याच्याला नियुक्तीपत्र आज मिळते ठीक आहे एखादा माणूस आहे की ज्याच्या घरामध्ये दहा व्यवसाय आहे दहा जण कमवणारी गोष्ट वेगळी आहे पण ज्याच्या घरामध्ये एकटा माणूस आहे आणि पाच दहा जणांचं कुटुंब आहे त्याची परिस्थिती काय असेल तर ह्या सरकारने जे काम केलं त्या सरकारमध्ये काम करत असताना आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटला की आम्ही खाली कॉलर टाईट करून सांगू शकतो की, मदे की, की मदे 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 आता आमच्या जिल्ह्यामध्ये एकही अनुकंपाचा माणूस शिल्लक नाही की ज्याला नोकरी नाही आणि आज माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण बघत असाल की करणवाल मॅडमांनी सांगितलं की त्यांच्या झेडपीमध्ये जवळपास त्र्याण्णव लोक जाणार आहेत म्हणजे झेडपीमध्ये ज्या रिक्त जागा असतात किंवा मध्ये रिक्त असतात इतर डिपार्टमेंट रिक्त असतात त्या खालच्या जागा सगळ्यात महत्त्वाच्या असतात आणि आता तुम्हाला नोकरी मिळाल्यामुळे साजिके तुमच्या कुटुंबावरची जबाबदारी आता तुमच्यावर आली आहे आपण दोन चाक आहे असं नेहमी म्हणत असतो शासन आणि प्रशासन ही दोन चाक अधिकार प्रदाधिकारी आणि अधिकारी दोन चाक आहे हे बघा काम होईल नाही होईल मला माहित नाही पण आपण आलेल्याचं स्वागत करा बस अर्ध काम तिथे होऊन जात आमचे कलेक्टर तेच करतात काम हो ना हो पण आलेल्याचं जोरात स्वागत करता आई भैया बैठि कैसा चल रहा है काय चाललंय त्याच्या डोक्यात काय विषय राहतो तोच थांबत नाही नंतर ही एक आयडिया असते प्रत्येकाची आणि मला वाटतं की अधिकाऱ्याचं आणि पदाधिकाऱ्याचं हेच काम आहे समाधान समाधान करा आमच्याकडे काही काही लोक तर असे कामं आणतात की तुम्ही म्हणजे इमॅजिन नाही करू शकत पण कधी आम्ही नाही म्हणत नाही नाही हा म्हणायला काय लागते आमच्या कलेक्टर साहेबाकडे एक माणूस आहे त्याचं नाव नाही सांगणार मी तो त्यांचा इतका जोरदार प्रशासकीय अधिकारी आहे की आलेली केस ती ओळखता की ही फार डॅमेज केस आहे ते त्याच्याकडे पाठवून देतात म्हणजे अर्ध काम संपलं त्यांचं सा। सांगायचा सा अर्थ असा आहे की हाताळणं सुद्धा अधिकाऱ्यांनी खालच्या लोकांना हाताळणं सुद्धा सोपं आहे पण ते हाताळलं गेलं पाहिजे आणि आज तुम्ही इतक्या कमी वयामध्ये काही काही मी पाहिलं टी व्हीवर पण आपण पाहिलं असेल की काही काही वीस वीस वर्षाच्या मुलींना मुलांना नोक नियुक्तीपत्र देताना सीएम साहेबांना आपण पाहिलं कायम फ्रेश राहा टेन्शन घ्यायचं नसतं कधी आयुष्यामध्ये नोकरीवाल्याने ना पुढारी लोक फार टेन्शन घेतो आम्ही कशाला टेन्शन घ्यायचं जे प्रारब्धात आहे ते ठरलेलं आहे त्याला कोणी चुकू शकत नाही कोणी मायचा लाल नाही चुकू शकत जो होणार आहे हो ते ठरलेलं आहे आपलं जीवन का चुकीचं घालवायचं माणसाने तर नोकरीवाल्याला तो, तो तुम्हाला आता या ठिकाणी आलेल्याच अशी लोक येणार तुमच्याकडे साहेबाकडे डायरेक्ट लोक नाही आहेत साहेब नदी डायरेक्ट साहेबांना भेटू नाही शकत आपल्याकडेच येतात मग आम्ही नेहमी आयराणी भाषेत म्हणतो चहापेक्षा काय कॅटली गरम शिरवो तर तुम्ही तसं वागवू नका कधी कधी आम्ही असं म्हणतो की साहेब तर गरम नाही पण साहेबाची लय गरम आहे म्हणजे चहापेक्षाच कॅटली गरम आहे म्हणून आम्ही पण आमच्या कार्यालयामध्ये तपासून घेत राहतो सहा महिन्यात एखाद्या सरपंचाशी जर आमचा खालचा शिपाई आमच्या का कार्यालयातला क्लर्क वाईट बोलला तर सरपंच तुटला आमच्यापासून त्याचा खालचाच म्हणून असा बोलतो तर आमदाराचा काय ठिकाण आहे त्यामुळे आज तुम्हाला हे नियुक्तीपत्र मिळत असताना तुम्ही आता सेवक आहात तुम्ही आता नोकर नाही आहेत सेवक आहात नोकर हे म्हटलं जातं तुम्ही नोकरीला आहेत पण तुम्ही जनतेचे आता सेवक आहात तुम्ही सेवा करू शकतात नोकरीवाल्याला तर दोन पॅनल आहेत आम्हाला एकच पॅनल असते तुम्हाला नोकरी करून पैसे पण आहे आणि नोकरी करून समाधान पण देता येते एखादा गरीब आला आणि त्याचे डोळे पुसले आपण काम करून आई शपथ तुमच्या घराच्या आयुष्याची तुमच्या सुखाची व आशीर्वादाची शिजोरी तुमच्या दरवाजे देऊन टाकेल असे लोक आपल्याकडे येत असतात आणि आमचं दुकान त्याच्यावरच चालते दिवसभरामध्ये आम्ही वीस पंचवीस लोकांची अशी कामं केली तर आमचा दिवसाचा सगळा जो क्षीण आहे तो निघून जातो तो निघून जातो नाही तर काय आम्हा आम्हाला काय ठरलेलं आहे का आमचं आणि अधिकाऱ्यांचं ठरलेलं नाही आता काल मी दिवसभर प्रवास करून संध्याकाळी मुंबईहून बाय रोड आलो नंतर धरंगावर गेलो रात्री अकरा वाजता घरी आलो घरून आल्यानंतर आता सकाळी चोपडा गेलो चोपड्याहून लागेल आता इकडे आलो इकडून आता मी दुसरीकडे कुठं जाईल काय नाही याच्याने थकत नाही माणूस नाही थकत कारण दिवसभर असं वाटतं की याचं काम करावं हो, त्याचं काम करावं हो, त्याचं काम करावं हो। आणि आमचं तर ठीक आहे ना यांचं तुमचं ठीक आहे बाबा तुम्हाला अठ्ठावन्न वर्ष चिंता नाही आता आमचा तर मोठा प्रॉब्लेम आहे पाच वर्षात परीक्षा द्यावं लागती आता पाच वर्षात परीक्षेमध्ये पाच झालो तर ठीक नाही तर त्याच्या मायला सतरा नंबरचा पुन्हा फॉर्म भरावा लागते आणि पाच वर्षानंतर मॅडमने सांगितल्यानंतर आणखी कुठं वाढलं पुढं तर मग संपला विषय मी पाच किलो कम किया मॅडम म्हणजे या दोन एक महिन्यामध्ये मी पाच किलो वजन कमी केलं त्यांनी सांगितलं ते सत्य आहे आणि मला खरंच त्यांची सल्ला ही आवडती आहे आणि आम्ही एस पी साहेबांकडे नेहमी बघत असतो की एवढा ताणतणाव असून सुद्धा आपल्या शरीराची काळजी घेतात पण आम्ही घेत नाही याचं मूळ कारण कसं आहे बारा एक वाजता येणं आवळी जेवण सकाळी काय जागेल सकाळी सात वाजता उठत नाही तोपर्यंत गादीच्या बाजूला कोणी बसलेला असतो कोणी उस्तीपाशी बसलेला असतो ही परिस्थिती त्याला सांगावं लागतं बाबा मी आता आंघोळ करतोय तू बाहेर बैस ही परिस्थिती आहे ही परिस्थिती आहे कुटुंबापर्यंत म्हणजे मला कधी चहा प्यायची असली तर चार कार्यकर्ते शेजार वरतून वर चहा घेऊन ये अशी परिस्थिती असती त्यामुळे आम्ही किती ठरवलं मुंबईत आम्ही जाऊ शकतो व्यायाम करू शकतो बाहेर फिरू शकतो कोणी पाहत नाही पण इकडे गावाकडे एखादा इमर्जन्सी असा असतो की त्याला नाही इलाज असते सकाळी आपल्याला त्यामुळे नोकरीवाल्यांना तर आता तुम्हाला चिंता नाही अठ्ठावन्न वर्षापर्यंत आणि अठ्ठावन्न वर्षापर्यंत तुम्हाला काहीच टेन्शन नाही आमचं कसं असतं सरकार कसं चालतं हे युती करता का नाही करता हे जमत्यावर राहता की नाही राहता मोठा कार्यक्रम आहे चलो असा हे बघा मी हसवणारा माणूस आहे आणि हसवल्याने माणसाचं आयुष्य वाढतं असं मानणारा मी माणूस आहे मी कुठल्याही कार्यक्रमाला गेलो ना तर माझ्या ऐकायला बरेच लोक असतात कोणाला पटो ना पटो आपल्याला काय आता मलाही काही टेन्शन नाही ना मलाही पेन्शन आहे म्हणजे चा बोबी मिळताना बी पेन्शन कोच चिंता नाही आता मला समजून की पाच टर्म झाल्या ना एक लाख रुपये पेन्शन भेटेन किती लागते जगायला हे पाहिजे हे पाहिजे हे पाहिजे लागते किती दोन फुलके थोडासा राही दाल हो काम मुलाकरता पाहू नातू करता पाहू काय ठिकाणा असतं का पुढाऱ्याचे पोरं धांगा बरं मामा आपले निघाले तेच भाग्य आहे आपलं नाही तर कोई पुढाऱ्याचा पोटा ठिकाण्यावर निघाला सांगा शिक्षकाचे पोरं ठिकाणावर आहे बघा ना तुम्ही आय एस आय पी एस ची यादीमध्ये बरेच पोरं शिक्षकांची आहे बरेच आणि ती पस्तीस पैशाची भाजी आणली इतका हिशोब लिहिता देव पण मग असंच आहे ना मग मला आम्हाला तेच वाटतं की खरी संपत्ती काय तर आपली आपत्य तुमच्याकडे किती दौलत आहे त्याला काय घेणं तो ठेवीन का नाही ठेवीन ते घेणं त्यामुळे मी हसत राहा मजा करत राहा आणि संकटाचा विचार करू नका पाऊस पडला धो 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 पडला देव बी कसा करतो पाचोऱ्याच्या लाईनमध्ये पडला आणि इकडे नाही तो मोठा प्रॉब्लम आहे हा प्रॉब्लेम प्रॉब्लम आहे त्यांनी ठरवलंय किसका दुकान बंद करणार किसका चालू करणार म्हणजे देवाचं असं ठरलंय कुठे नुकसान करायचं कुठं फायदा करायचा असं म्हणून कोणी चालू नाही म्हणून हे असं झालं असतं तर तसं झालं असतं माझ्या गावापाशी एक ॲक्सिडंट झालं ते एक वरणगावचं उदाहरण मी नेहमी भाषण सांगतो अकरा लोक एक बोकड्याला घेऊन चालले होते पांता करायला एका रिक्षामध्ये टाकलं बोकड्या बिन अकरा बी बसले खाटीक होते रिक्षाची ठोच झाली ट्रकच्या समोर अकराचे अकरा मेले बोकड्या वाचला ही फॅक्ट आहे वरणगावचं उदाहरण आहे अकराचे अकरा मेले आणि बोकड्या वाचला म्हणजे ज्याची मालता होती तो वाचला आणि करणारे मेले लोकमत मध्ये पेपर भरून फोटो छापून आला हाच तो भाग्यशाली बोकड्यात म्हणजे प्रारब्धात जे आहे ते ठरलंय आणि त्याला कोई मायचा लाल टाळू शकत नाही म्हणून चांगले कर्म करा नोकरी मिळाली आहे ती सेवा म्हणून करा आलेल्या माणसाला समाधानी करून चला आणि सगळ्यात जास्त पहिले आई बाबा मग साईबाबा हा पथ्य पाळण्याचा प्रयत्न करा सगळ्यात श्रीमंत माणूस जो आहे त्याच्याकडे आई वडील आहे एक पिक्चर मध्ये म्हणतो ना तेरे पास क्या आहे बोले मेरे पास मा आहे मला माहीत पिक्चर आहे पाहायचो मी कॉलेजमध्ये असताना बरेच पिक्चर पाहायचो अ दिवार तर तो म्हणतो मेरे पास मा त्या आहे त्यामुळे तुम्हाला आईचं महत्व सगळ्यांना आहे मलाही आहे मला तर आई कळत नाही माझी सहा मास महिन्याचा असतानाच आई वारलेली आहे तुझा फोटो माहीत नाही कारण त्यावेळेस फोटो सिस्टम नव्हती आता मी अठ्ठावन्न आहे मी सहा महिन्या अठ्ठावन्न साली आणि वडील आमचे आजोबा फार गरीब होते कीर्तन करायचे पन्नास पैशात कीर्तन बा बुवा होती त्यामुळे तो फोटो पण माहित नाही कोणतरी म्हातारी सांगते तुझी आई अशी दिसायची तुझी आई तशी दे आम्ही तोच तो चित्र काढतो की माझी आई अशी होती पण सेवा करताना एखाद्या म्हातारीची जेव्हा मी सेवा करतो तर मला असं वाटतं की माझ्या आईची सेवा केलेली आहे त्यामुळे तुम्हाला मी सांगेल की आई काय असते ही मी माझ्या काकूच्या रूपात पाहिली तुमच्याकडे तर सक्के आई आहेत सक्के वडील आहेत शेवटचं टोमनं आमचं हेच असतं तुम्हाला काय कळतं ते बोलू नका तुम्हाला सगळं कळतं म्हणूनच आपण मोठे झालेलो आहोत हे नेहमी निश्चित लक्षामध्ये ठेवा मी काय फार मोठा प्रवचनकार नाही पण कधी कधी कीर्तना ऐकतो तर कीर्तनामधून थोडं घेतो कारण कीर्तन ऐकल्यानंतर आम्ही काही दिवस लाईनवर चालतो त्या कारण कीर्तन हे फार मार्गदर्शक आहे आणि आपल्या जीवनाला ते एक शिकवतं तर सुद्धा आपल्याला हात जोडून विनंती आहे भाऊ म्हणून मित्र म्हणून मोठा भाऊ म्हणून काका म्हणून सुलता म्हणून की आपण आयुष्यामध्ये पथ्य पाळा आणि चांगलं काम करा अशीच अपेक्षा व्यक्त करतो आता फक्त एवढी विनंती आहे बदली करता आमच्या दरवाजे येऊ नका म्हणजे मोठा ताण झालाय तो त्र्याण्णव म्हणतावरच सीओ मॅडम सकाळी माझा फोन आहे इसको इधर दो उसको उधर डालतो ते तर बिचारे अशा ऍडजस्ट करतीलच तुम्हाला की तुमची सोय कशी व्हावी बदल्या कशा मागता लोक माझ्याकडे एक बै आलती पाणी पुरवठेवाली सांगावं कशी बदली करावी ती होती दुसऱ्या मला तिला पाहिजे होता तिसरा मला ते अय्या मला ही बदली होऊ शकते का बदली कशी मागावी चाळीस गावाने मागितली व मला तुम्ही चोपड्याला बदली करून द्या चोपड्यावाल्याने म्हणलं मला रावेरला बदली करून द्या याला म्हणता बदली दरंगा होऊन एरंडोल कोटेनगर टू जळगाव ही पण बदली होऊ शकते का एस पी साहेबांना आम्ही त्रास देतो साब हेड हेडक्वार्टर नाही होणार आहे उसको तालुका पोलीस स्टेशन होणार आहे आता ही बदली होऊ शकते का पण मतदाराचे भुकेले माणसं आहे आम्ही तो आमचा राजा आहे जर राजाच नडला तर मग आमचं दुकान बंद होऊन जाईल त्यामुळे आम्हाला ना इला जाणे साहेब तुम्हाला फोन लावा लागतो नाही तर आम्हालाही पटत नाही या गोष्टी आम्हालाही नाही पटत सांगणाऱ्यालाच थोडी वाटली पाहिजे की आपण काय मागतोय की नाही आता दीडशे ड्रायव्हरांची बदल्या केले होते मी कोकणातून त्यावेळेस अनंत परब साहेब मंत्री होते कोकणाच्या सगळ्या एस बंद करायच्या का मग हे लिहितात तिकडे स्टॅम्पवर की आम्ही कायमस्वरूपी कोकणात नोकरी करू आणि कोकणात नोकरी लागली की त्याचा जीव घाबरतो वडापाव खाऊन करून मग तो म्हणतो इधर लाव इधर लाव आणि कारण काय टाकतो माझ्या आई वडिलांची तब्येत खराब असते आणि एका पाशी बी मायबाप नसतात ही परिस्थिती आहे त्यामुळे ठीक आहे जास्त बोलणं उचित होणार नाही आपल्याला ऑर्डर द्यायची आहे उद्यापासून आपल्याला बेस्ट ऑफ लग दिवाळीचे पण शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र